क्रिकेट. आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत काल लाहोर इथं झालेल्या उत्कंठावर्धक सामन्यात अफगाणिस्ताननं इंग्लंडवर 8 धावांनी विजय मिळवला. अफगाणिस्ताननं प्रथम फलंदाजी करत इब्राहिम इरझान याच्या स्पर्धेतील विक्रमी 177 धावांच्या जोरावर 325 धावा केल्या. विजयासाठी 326 धावांचं आव्हान पेलताना इंग्लंडच्या संघानं शेवटच्या चेंडूपर्यंत सर्वबाद 317 धावा केल्या. जो रूटची शतकी खेळी वगळता इतर खेळाडू मोठी धावसंख्या करण्यात अपयशी ठरले. सलग 2 सामन्यातल्या पराभवामुळे इंग्लंडचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं, तर अफगाणिस्ताननं 2 गुणांची कमाई केली. अफगाणिस्तानचा एक सामना बाकी असल्यानं स्पर्धेत टिकून राहण्याच्या आशा अद्यापही कायम आहेत. स्पर्धेत अद्याप खातं न उघडू शकलेल्या पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यात आज रावळपिंडी इथं लढत होणार आहे.